प्रभाग क्रमांक पाचमध्ये सध्या Mahayuti चे आघाडीचे उमेदवार स्वाती कोरी आणि नितीन देसाई यांच्या विजयाचे वारे जोरदार वाहत आहे. त्यांचे निवडणूक चिन्ह डोक्यावर भारा घेतलेली बाई संपूर्ण प्रभागात जणू एक नवा राजकीय माहोल निर्माण केला आहे. नागरिकांमधून त्यांच्या एकतर्फी विजयाचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांच्या पदयात्रांना मिळणारी गर्दी हेच दर्शवते की प्रभागातील प्रत्येक स्तरातील नागरिक बदल घडवण्यास उत्सुक आहेत आणि यासाठी त्यांनी स्वाती कोरी, नितीन देसाई आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ यांच्यावर विश्वास ठेवला आहे. एकंदरीत प्रभाग क्रमांक पाच स्वाती कोरी आणि नितीन देसाई यांचा विजय निश्चित आहे असा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत. लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.